आज मी वेगळ्या पद्धतीने अशी भेंडीची भाजी तयार करणार आहे. काहींना आवडत नाही भेंडीची भाजी, कारण का भेंडी चिकट असतात म्हणून काही खात नाही. आणि ही अशी गावठी भेंडी आहे ती जास्त चिकट असतात, त्याच्यामुळे मग ती वेगळ्या पद्धतीने जर तयार केली तर मग अगदी आवडीने खातील. तर मी अशी भाजून अशी छान अशी भेंडीची भाजी तयार करणार आहे आणि अगदी झटपट ही भाजी तयार होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी मस्त असं वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहेत आणि भेंडी एकदम फ्रेश आहेत. आणि भेंडी वर्षभरच सीझन आहे असतो भेंड्यांचा, पण श्रावणातली भेंडी जरा वेगळी चव लागते. आणि ही गावठी भेंडी आहेत आणि एकदम कोवळी भेंडी असतील तर त्याची भाजीसुद्धा छान होते. अशी एकदम कोवळी भेंडी आणि फ्रेश आहेत म्हणून आता मी भाजी तयार करणार आहे. तर भेंडी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे, आता ती कापून घेणार आहे. तर भेंडी आहे ती कापून घ्यायची. कापताना दोन भेंडी एकत्र घेतलेली आहेत, म्हणजे पटकन कापून होण्यासाठी. भाग काढून टाकायचा आहे आणि अशी पातळच कापून घेणार आहे. एकदम पातळ पण नाही, थोडीशी अशी जाडसर भेंडी आहे ती सगळी आता मी कापून घेते. भेंडी आहे ती एकदम बारीक कापून झालेली आहे. आता पहिल्यांदा भेंडी भाजून घेणार आहे. आता इथे हे पॅन घेतलेलं आहे, फ्राय पॅन, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, 1-2 चमच तेल घातलेलं आहे, जेवढी भेंडी असतील तेवढी. आता हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये भेंडी घालून घेणार आहे. आणि ही भेंडी आहे ती भाजून घ्यायची आहे. भाजल्यानंतर जी भाजी खातो त्याची चव छान लागते, वेगळी लागते. आणि भेंडी भाजल्यामुळे ती चिकटपणा असतो भेंडीमध्ये, तो सुद्धा निघून जातो. काहींना चिकट भेंडी लागतात म्हणून काही भाजी खात नाही, पण अशी जर ह्या पद्धतीने जर भाजी केली तर अगदी आवडीने खातील. आणि जेव्हा भेंडी भाजतो तेव्हा नॉनस्टिकचंच भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामुळे काय होईल, भेंडी चिकटणार नाही. दुसरं जर भांडं घेतलं तर त्या भांड्याला भेंडी चिकटतील. आता इथे भेंडी चिकटत नाही कुठेही. भेंडी आहे ती पूर्ण भाजून झालेली आहे. मस्त खमंग वास येतो भेंडी भाजल्याचा आणि त्याला चव तर अगदी छान अप्रतिम लागतेच. आता ही पूर्ण भेंडी तयार झालेलीच आहे भाजून. काही भाजीत फक्त आता कांद्यामध्ये परतवून घ्यायची आहे फोडणीमध्ये. तर पूर्ण तयार झालेली आहे भेंडी, अशी होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता, ही भेंडी भाजल्यामुळे जो भेंडीमध्ये चिकटपणा आहे तो सगळा निघून गेलेला आहे.
आता इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, पण भेंडीची भाजी जेव्हा तयार करतो तेव्हा तेलाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. भेंडीला जास्त तेल लागत नाही. तर तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग, अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरं. जिरं आणि राई तडतडलेली आहे. त्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे. इथे मिरची घेतलेली आहे, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, 4 घेतलेले आहे. थोडंसं मी तिखट भाजी करणार आहे म्हणून इथे चिमूटभर हळद घालून घेणार आहे. कांदा फक्त मऊसर होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे, गोल्डन ब्राऊन कलर करायचा नाही कांद्याला. 2-3 मिनिटांनी मी भेंडी घालून घेणार आहे. कांदा आहे तो मऊसर झालेला आहे. आता भेंडी घालून घेणार आहे. इथे मी अर्धी वाटी खोबरं घालून घेणार आहे. खोबरं लगेचच घालून घेणार आहे, भेंडी तयारच झालेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे कांदा, भेंडी आणि खोबरं. आणि ही आता भाजी आहे ती पटकन अगदी तयार होते. फक्त भेंडी भाजायला एवढासा वेळ लागत नाही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता झाकण ठेवून देणार आहे अगदी 1 मिनिटभरच आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा. आता झाकण काढून बघणार आहे. छान अशी वाफ कोंडलेली आहे आणि भेंडी तर तयार झालेलीच आहे. फक्त खोबरं घातलेलं, ते खोबरं शिजण्यासाठी 1-2 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. अशी मस्त अशी खमंग भेंड्याची भाजी तयार झालेली आहे आणि कुठे चिकट वगैरे झालेली नाही, एकदम मोकळी झालेली आहे भेंडीची भाजी. चविष्ट अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. ज्यांना आवडत नसेल भेंडी ते सुद्धा अगदी आवडीने खातील, एवढी ही चविष्ट लागते भेंडीची भाजी. आता मी गॅस बंद करून घेते. अगदी झटपट आणि चविष्ट अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. फक्त भेंडी छान अशी भाजून घ्यायची आहे नॉनस्टिकच्या तव्यामध्ये की छान भाजी होते. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल.